गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
श्री गजानन जय गजानन. कार्यक्रमाचा श्री गणेश गणरायाच्या वंदनेने करूया.
ॐ गं गणपतये नमः. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावे पुराणे व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
श्री गजानन जय गजानन. सर्वांना सप्रेम नमस्कार. आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आपण विविध ठिकाणच्या गजानन महाराजांच्या 21 मंदिरांचे दर्शन घेणार आहोत. हा 21 मोदकांचा प्रसादच. तर चला दर्शनासाठी. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील मुंडगाव 1906 साली श्री पुंडलिक भोकरेंना स्वप्नात दृष्टांत दिल्याप्रमाणे श्री गजानन महाराजांनी आपल्या चरणपादुका श्री झामसिंगाजवळ पुंडलिकांना देण्यासाठी पाठविल्या होत्या. 1908 साली श्री झामसिंग यांच्या विनंतीवरून श्री गजानन महाराज यांनी मुंडगावला काही काळ वास्तव्य केले. श्री झामसिंग राजपूत, श्री पुंडलिक भोकरे, संत बायजाबाई ही सर्व भक्तमंडळी मुंडगावचीच. 1963मध्ये इथल्या पादुका मंदिराची न्यास नोंदणी झाली. असे हे श्री गजानन महाराजांच्या पवित्र चरण पादुकांमुळे व पदस्पर्शाने पावन झालेले मुंडगाव. महाराजांचे काचुर्णा येथील भक्त श्री बळीराम यांच्या मनातील इच्छा जाणून 1902 साली महाराजांनी आपले शिष्य श्री दत्तात्रय केदार स्वामी यांना काचुर्णा येथे जाण्यास सांगितले. महाराजांनी स्वामींना दृष्टांत दिला व आम्ही येत आहो असे सांगितले. 1907 मध्ये स्वामीजी व श्री बळीराम मंदिरातील मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी महाराजांना निमंत्रण देण्यास गेले असताना महाराजांनी आपल्या पादुका स्वामीजींच्या हस्ते श्री बळीरामांच्या डोक्यावर ठेवल्या आणि म्हणाले, आम्ही वेळेवर येऊ. श्री बळीराम पादुका डोक्यावर घेऊन अनवाणी पायाने काचुर्ण्याला आले. 1907 मध्ये महाराजांच्या हस्ते मंदिरात रामदरबार व श्री दत्त यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झाली. याच मंदिरात स्वामीजींच्या हस्ते 1912 मध्ये श्री गजानन महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली. धरमपेठ नागपूर येथे श्री गजानन महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 1960 साली ऋषीपंचमीला झाली. शेगावची महाराजांची मूर्ती ज्या मूर्तिकाराने घडविली त्यांच्या मुलाने श्री विष्णू शर्मा यांनी अवघ्या 7-8 दिवसात अतिशय रेखीव अशी मूर्ती या मंदिरासाठी घडवली.
महाराजांची एकनिष्ठ भक्त रुक्मिणी देवी कापरे त्यांनी स्वतःच्या घरी केलेले मंदिर नंतर सार्वजनिक झाले. महाराज त्यांच्या एकनिष्ठ भक्तीवर प्रसन्न होऊन येथे आले असे म्हटले तरी चालेल. 1968 साली चंद्रपूर येथील आदर्श गृहनिर्माण सोसायटीच्या सर्व सदस्यांनी सर्वानुमते सोसायटीतील 2 एकर जागेमध्ये श्री गजानन महाराजांचे मंदिर उभारण्याची कल्पना ठेवली व ती साकारही केली आणि चंद्रपूरला श्री गजानन महाराजांचे एक भव्य दिव्य मंदिर स्थापित झाले. श्रींची ख्याती सर्वत्र आहेच. त्यांचे विचार आणि आचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचे कार्य मंदिरातर्फे केले जाते. सर्व भक्तांना शेगाववारी शक्य नाही या संकल्पनेतून रायपूरच्या काही तरुण भक्तांनी 1969 पासून पुण्यतिथी व प्रकट दिन महोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. गुरुवार माघवद्य सप्तमी 2 मार्च 1978ला महाराज प्रकट होण्याला 100 वर्ष पूर्ण झाली. त्याच वेळेस ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात रायपूर येथे महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. 1982मध्ये परमपूज्य पुरुषोत्तमानंद सरस्वती यांच्या प्रेरणेने श्री गजानन सत्संग मंडळाची स्थापना झाली आणि नंतर गजानन महाराजांच्या मंदिराची स्थापना झाली. जागा अपुरी पडू लागली म्हणून 1989मध्ये श्रींचे आशीर्वाद व भक्तांचे प्रयत्नांमुळे नवीन मोठ्या जागेत पूर्वाभिमुख मंदिराची उभारणी करण्यात आली. 28 सप्टेंबर 1978 रोजी शिवसमर्थ हॉल ठाणे येथे महाराजांच्या फोटोचे अनावरण श्री माधवनाथ महाराजांचे शिष्य श्री भैयासाहेब कायंदे यांच्या हस्ते झाले. नंतर हा फोटो कल्पवृक्ष येथे श्री विनय आजोबा जोशी यांच्या राहत्या घरी आणण्यात आला. 7 फेब्रुवारी 1985ला महाराजांच्या प्रकट दिनी महाराजांच्या मूर्तीची स्थापना जोशी आजोबांनी केली. दर गुरुवारी नित्यनेमाने प्रवचन, कीर्तन, आरती इत्यादी कार्यक्रमांचा लाभ भाविक घेतात.
श्री गजानन महाराजांची पालखी कार्तिकी आळंदी वारीसाठी दरवर्षी पुणे येथे मुक्कामी येत असे. 25 वर्ष पूर्ण झाल्यावर 2002 नंतर ही प्रथा बंद झाली. श्री गजानन महाराजांचे भव्य मंदिर पुण्यात असावे ही कल्पना भक्तांनी मांडली आणि पावशे काका व सर्व भक्तांच्या सहकार्याने सहकारनगर येथे 16/1/2003ला महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. श्री गजानन महाराजांच्या मंदिराची स्थापना 11 मे 1989 रोजी झाली. पंढरपूर येथून आणलेली श्रींची मूर्ती समाधी अवस्थेतील आहे व उत्तराभिमुख स्थापित केली आहे. श्रींच्या कृपेने मनोरथ पूर्ण झाल्याची प्रचिती अनेक भक्तांना आली आहे. या मंदिरात सर्व उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. महाराजांच्या प्रेरणेने 1994 साली सौ सुरेखा देशपांडे यांनी मूर्तीची स्थापना सरकारी जागेत एका शेडमध्ये केली. तिथे आता 2000 चौरस फुटाचे मंदिर झाले आहे. 2006 मध्ये महाराजांच्या रेखीव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. इथे सर्व उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. गजानन महाराज मंदिर उभारण्यासाठी श्री बंब यांनी जमीन दिली व निर्माण कार्य सुरू झाले. मंदिराचे कार्य शीघ्र पूर्ण व्हावे यासाठी श्री सुतार यांनी 1 लाख दिवे लावण्याचे कबूल केले. 18 ऑगस्ट 1995ला महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली. संध्याकाळी मंदिराच्या मोठ्या परिसरात 1,11,000 दिवे लावण्यात आली. आश्चर्य म्हणजे मोकळा परिसर असूनही रात्री 12:30 ते 1 पर्यंत सर्व दिवे तेवत होते. ही श्रींचीच कृपा. ठाकूर देसाई यांना महाराजांनी संचार अवस्थेतल्या श्री इनामदारांतर्फे मी तुझ्याकडे येऊन राहतो की रे असे सांगितले. प्रकट दिनी प्रतिमेच्या रूपात व नंतर 1996च्या अक्षय तृतीयेला श्री इनामदार यांच्या घरातील फोटो आणून प्रतिस्थापना केली. अभिषेक करण्यास पादुका हव्यात ही मनातील इच्छा महाराजांनी जाणली आणि 1997मध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी शेगाव संस्थानतर्फे पादुकांचा प्रसाद मिळाला. दत्तजयंतीला शेगावचे स्टेशन मास्तर महाजन काका यांचे हस्ते या पादुका कोल्हापुरी आल्या.
बीड येथील श्री काटे यांच्या महाराजांवरच्या श्रद्धेमुळे व इतर भक्तांच्या सहकार्याने 1997मध्ये श्री गजानन सांस्कृतिक मंडळाची स्थापना झाली. वैशाख वद्य द्वादशीला 20 मे 2001 रोजी या मंदिरात श्रींच्या चैतन्य स्वरूप मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. श्रींच्या पालखीचा पंढरपूर शेगाव या परतीच्या प्रवासात बीड येथे मुक्काम असतो. अकोला शेगाव रस्त्याने जाणाऱ्या वारकऱ्यांना दर गुरुवारी पाणी पाजण्याची सेवा करणारे ताथोड आजोबा प्रापंचिक कारणाने 1 जानेवारी 2005ला सेवा देऊ शकणार नव्हते. परंतु महाराजांनी आजोबांच्या रूपात येऊन सेवेत खंड पडू दिला नाही आणि श्रीकृपेने त्याच वर्षी या मंदिराची स्थापना झाली. श्री क्षेत्र आळंदी कार्तिक पायीवारीसाठी श्रींची पालखी 1978 पासून 2002 सालापर्यंत सांगवी येथे मुक्कामास येत असे. पालखीच्या या मुक्कामाची जागा श्री नारायणराव ढोरे यांनी मंदिरासाठी दिली. सर्व भक्तांच्या सहकार्याने 2005 साली श्री गजानन महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या भव्य दिव्य मंदिरात करण्यात आली. अहमदाबाद येथील श्री शैलेश देशकर यांना स्वप्नात गोसावी रूपात महाराजांनी दृष्टांत दिला व प्रकट दिन साजरा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे 1994 सालापासून त्यांनी सार्वजनिक प्रकट दिन उत्सव प्रारंभ केला. 2006 साली प्रकट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली. प्रत्यक्ष महाराजांचे इथे वास्तव्य असल्याची अनुभूती व प्रचिती अनेक भक्तांना आलेली आहे. प्रकट दिन उत्सवासोबत मंदिरातर्फे आध्यात्मिक तसेच सेवाभावी उपक्रम राबविले जातात. इंदोरचे गुरुबाबा श्री अनंत बेहरे यांच्या प्रेरणेतून वडोदरा येथील भक्तांनी गजानन महाराज मंदिर ट्रस्ट स्थापित केला. मार्च 2006 सगळीकडे भयंकर ऊन व उकाडा. आश्चर्य म्हणजे मंदिरात मूर्तीचा प्रवेश झाला आणि फक्त मंदिर परिसरात पाऊस सुरू झाला, जणू महाराजांना अभिषेकच. 9 मार्च 2006 महाशिवरात्रीला 6 फूट उंच अशा रेखीव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली.
2006 साली श्री गद्रे शेगावी गेले असताना महाराजांनी दृष्टांत दिला. म्हणाले, मला पालीला घेऊन चल. मूर्ती बघत असताना जी मूर्ती आवडली ती मूर्ती जुनी आहे म्हणून दुकानदार देईना, परंतु यांनी आग्रहच धरला. आश्चर्य म्हणजे दुकानदाराला पहाटे ही मूर्ती विकत असल्याचे स्वप्न पडले होते. त्यामुळे त्याने ही मूर्ती वस्त्र दागिन्यासह श्री गद्रे यांना भेट दिली आणि पालीला महाराजांचे आगमन झाले. 2010 मध्ये महाराजांच्या समाधीला 100 वर्षे पूर्ण झाली व या शताब्दी वर्षी ऋषी पंचमी या शुभमुहूर्तावर मानवतला श्री गजानन महाराज मंदिराची स्थापना झाली. 2010 पासून 2017 पर्यंत दरवर्षी प्रकट दिन व पुण्यतिथीनिमित्त गणेशयाग संपन्न झाला. 2018 पासून या मंदिरात दरवर्षी प्रकट दिनानिमित्त अतिरुद्र महायज्ञ करण्यात येतो. तालुक्यात महाराजांचे मंदिर नसल्यामुळे गावातील काही भक्तांना गावात मंदिर असावे असे वाटत होते. त्यांच्या विनंतीवरून ग्रामपंचायतीने मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली. गावातील प्रत्येक घरातून 1 रुपया घेऊन तसेच इतर भक्तांच्या निधीतून 12 डिसेंबर 2013ला महाराजांच्या मंदिराची स्थापना झाली. शेगाव येथील गजानन महाराज मंदिराशी साम्य असलेल्या गिरणी येथील मंदिराच्या काही गोष्टी. शेताचा गट नंबर 41, अष्टभुजा मंदिर, जागेचा साम्य, मंदिराच्या समोर 3 रस्ते, समोर जागा चोळीच्या खणासारखी, मंदिराच्या बाजूला कालिंका नदी, मूर्तीची उंची व दिशा एकच, राम मंदिर व अखंड ज्योत. याशिवाय आरती व नित्यक्रम सारखाच. जय गजानन. गुरुपौर्णिमेचा हा पंचखाद्यांचा प्रसाद. भारताबाहेरील महाराजांची ही 5 मंदिरं. 2015मध्ये महाराजांच्या प्रकट दिनी बोस्टन येथे अनपेक्षितपणे कळवे कुटुंबियांकडे श्रींचे आगमन झाले आणि बोस्टन गजानन महाराज परिवाराची स्थापना झाली. बरोबर 2 महिन्यांनी विद्याताई पडवळ यांच्या मुखोद्गत पारायणाचा योग आला. 2018मध्ये मुंडगावहून पादुकांचे आगमन झाले. श्रींचा अभिषेक, पारायण व इतर उत्सव येथील भक्तमंडळी उत्साहात साजरा करतात.
श्री गजानन महाराजांच्या कृपेने व शेकडो गजानन भक्तांच्या मदतीने कॅलिफोर्निया येथील बे एरियामध्ये श्री गजानन सेवा ट्रस्ट स्थापित झाले. 2017मध्ये प्रकट दिनाच्या दिवशी बे एरियाच्या शिवदुर्गा मंदिरात महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि शेकडो भक्तांची अनेक वर्षांची इच्छा पूर्ण झाली. 2016मध्ये गजानन भक्तांनी सिएटल गजानन महाराज परिवाराची स्थापना केली. डिसेंबर 2016मध्ये शिर्डी साईबाबा सिएटल येथे श्री गजानन महाराजांच्या फोटोची स्थापना झाली. त्यानंतर एप्रिल 2017मध्ये महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या मंदिरात करण्यात आली. गजानन महाराजांच्या नित्य उपासनेसोबतच प्रकट दिन, पुण्यतिथी व इतर उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. 29 फेब्रुवारी 2020 रोजी शिकागो येथील कालीबारी मंदिरात गजानन महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्यांचे गुरुबंधू श्री साईबाबांसह झाली. हा येथील गजानन भक्तांसाठी सोनियाचा दिवसच होता. श्रींची छोटी अभिषेक मूर्ती जयपूरहून तर 4 फूट उंच मोठी मूर्ती कलकत्त्याहून आली. माऊलींच्या आगमनाचा सोहळा भक्तांच्या उपस्थितीत धूमधडाक्यात पार पडला. 2016 पासून इंग्लंडमधील भक्तांनी महाराजांचे उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. भक्तांच्या मनात मंदिर स्थापनेचा विचार आला आणि 15 फेब्रुवारी 2020ला प्रकट दिनी लंडनच्या साई मंदिरात राजस्थानहून आणलेल्या महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली. साई मंदिराची व्यवस्था जागतिक साईबाबा संस्थान UK तर्फे, तर गजानन मंदिराची व्यवस्था गजानन महाराज UK परिवार ट्रस्ट तर्फे बघितली जाते. भक्तांनी दिलेल्या चित्रफिती व माहितीच्या आधारे हा मंदिर दर्शन सोहळा गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी आपणासमोर सादर करता आला. त्याबद्दल सर्व भक्तांचे आभार. जय गजानन.
जय गजानन. सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे जे पाय आधी आधी. करूया गुरुचरण वंदना.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
अनंत संसार समुद्रतार नौकायिताभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्य साम्राज्यदपूजनाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां। कवित्ववाराशि निशाकराभ्यां दौर्भाग्यदावां बुधमालिकाभ्यां दूरीकृतानम्र विपत्तिताभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां। नताययोः श्रीपतितां समीयु कदाचिदप्याशुदरिद्रवर्या मूकाश्च वाचस्पतितां हिताभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां। नालीकनिकाश पदायुताभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमञ्जनाभीष्ट ततिप्रदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां। नृपालिमौलि ब्रजरत्नकान्ति सरिद्विराजशकन्यकाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्ते नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां। पापान्धकारार्क परम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्र खगेश्वराभ्यां जाड्याब्धिसंशोषणवाङ्मयाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां। शमद्दिषट् प्रदवैभवाभ्यां समाधिदान व्रतदीक्षिताभ्यां रमाधवाङ्घ्रिस्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां।
स्वार्चापराणाम् अखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्ष धुरन्धराभ्यां स्वात्ताञ्च भाव प्रदपूजनाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां. कामादिसर्प व्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्य निधिप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां. बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां. नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां.